दोडामार्ग तालुक्यातील घोटगे गावात काल या ठिकाणी जे चक्रीवादळ झालं, ह्या अवकाळी पाऊस आणि चक्रीवादळामुळे हजारो केळी या ठिकाणी जमीनदोस्त झालेल्या आहेत. शासन या ठिकाणी येतं, पंचनामे करतं आणि तुटपुंजी रक्कम आहे, ही तुटपुंजी रक्कम या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या हवाली केली जाते. याला कुठेतरी विरोध होतो आहे आणि हा विरोध शेतकऱ्यांच्या बोलण्यातून या ठिकाणी दिसतो आहे. स्वतः दोडामार्ग तालुक्याचे तहसीलदार श्री पवार साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तेही या ठिकाणी आपण माझ्या मागे पाहू शकताय की शेतकऱ्यांशी चर्चा करतायत. 10 रुपये इतकी तुटपुंजी रक्कम एका केळीमागे या ठिकाणी मिळते. तेच वन खात्याची रक्कम ही 240 रुपये एका केळीमागे आहे. ही तफावत कृषी आणि वन विभाग यांच्याच दोडामार्ग तालुक्यात दिसते आहे. त्यामुळे मोठा विरोध या ठिकाणी होताना दिसतो आहे. माझ्या उजव्या बाजूला आपण पाहू शकताय केळीच्या अखंड ज्या बागा आहेत त्या बागाच्या बागा या ठिकाणी कालच्या वादळात जमीनदोस्त झालेल्या आहेत. काही शेतकरी सुद्धा आपल्याकडे या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार आहोत. बघूया नेमकं काय म्हणणं आहे शेतकऱ्यांचं आणि या ठिकाणी शेतकरी काय बोलतायत. कृषी क्षेत्रात तज्ज्ञ मानले जाणारे सुमित दळवी या ठिकाणी आहेत, ते सुद्धा या ठिकाणी शेतकरी आहेत. साहेब, काय सांगाल, कशा प्रकारे कालच्या वादळात या ठिकाणी हे नुकसान झालेलं आहे आणि शासनाची भूमिका काय आहे?
सर्वप्रथम सांगायचं झालं तर केळीचा आपण रोप एक लावला जातो, त्याची किंमत जी आहे ती 35 रुपयेप्रमाणे आपल्याला लावली जात आहे आणि कृषी विभाग सध्या सरासरी सांगतोय की आपण एका रोपला 30 रुपये मिळणार. म्हणजे टोटली आजची परिस्थिती बघितलात तर एकंदरीत केळीचा खर्च आहे तो 450 रुपयेपर्यंत झालेला आहे आणि ही तुटपुंजी मदत आम्ही सध्या स्थितीत तरी नाकारतोय, कारण शासनाने सांगितलंय की केळी हे हंगामी पीक म्हणून बघितलं जातं, परंतु हे हंगामी पीक निश्चितच नाही आहे, कारण सलग 3 वर्ष एका जागेवर शेतकरी पीक घेतला जातो. ज्याप्रमाणे काजू घेतले जातात त्याचप्रमाणे केळीचाही पूर्ण हा परिसर बघितलात तर तो हंगामी नसून तो पूर्णपणे एका जाग्यावर त्या वर्षानुवर्ष म्हणजे वर्षाकाठी उत्पन्न या ठिकाणी काढले जातं. त्यामुळे सद्यस्थिती तरी शेतकऱ्यांची ही स्थिती आहे की आपल्याला 30 रुपयेप्रमाणे समजा निधी शासनाकडून जर मिळत असेल तर तो आम्हाला नको आहे, कारण मागे तौक्ते वादळ काही वर्षांपूर्वी झालेला, त्याचा तुटपुंजा म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर 1000 केळी ज्यावेळी इथे नेस्तनाबूत झालेल्या त्यावेळी शेतकऱ्याच्या अकाउंटला फक्त 2000 रुपये जमा झालेले होते आणि त्याचा खर्च कागदोपत्री खर्च धरायचा झालेला तर दोडामार्ग तहसीलदार पर्यंत जाण्यासाठी 800 रुपये झालेला होता पूर्ण डॉक्युमेंट्स करण्यासाठी. मग 2000 रुपये घेऊन त्यातले समजा 800 रुपये वजा केले तर फक्त 3 वर्षानंतर 1300 रुपये मिळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची चेष्टाच चालवलेली आहे. त्यामुळे जोपर्यंत ठोस निर्णय या ठिकाणी होत नाही आहे तोपर्यंत आमचे शेतकरी थांबणार नाही आहे आणि 30 रुपयेप्रमाणे समजा त्यांचा निधी किंवा मदत मिळत असेल तर तो आमच्या गावासाठी आम्हाला नको आहे.
पाहू शकताय की प्रशासनाचे अधिकारी या ठिकाणी मागे फिरतायत, मात्र कायमच त्यांच्यासोबत असणारं इथलं जे लोकल नेतृत्व आहे ते या गावचे सुपुत्र सुधीर दळवी हे सुद्धा आपल्यासमोर आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की नेमकी आज पाहू शकताय की इथे परिस्थिती एकदम भयान आहे. अशावेळी शासनाकडनं तुटपुंजी रक्कम जी मिळते ती त्यांना नको आहे. अशावेळी आपण एक शासनाचे घटक आहात, तर तुमची भूमिका काय राहील?
मी शासनाकडे म्हणजे या जिल्ह्याचे पालकमंत्री आपले नितेशजी राणे साहेब यांच्याकडे हे झालेले जे नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात पाठपुरावा त्यासाठी प्राथमिक प्रतिनिधी मनीषजी दळवी साहेब, महेश सारंग साहेब या ठिकाणी आता उपस्थित होतील काही ह्याचे. त्यामुळे त्यांच्याशी हे सर्व पाहणी आपण करणार आहोत आणि पाहणी केल्यानंतर याबाबत शासनाकडे जास्तीत जास्त नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळेल यासाठी पाठपुरावा नक्कीच पालकमंत्र्यांकडे करणार आहोत.
पण एकूण शेतकऱ्यांची जर इथे मागणी बघितली तर जास्त पैशांची आहे. अशा वेळी पालकमंत्री कोणत्या निर्णयापर्यंत पोहोचतील असं मला वाटतंय?
तेच सांगतोय ना, ही जी नुकसान झालेली आहे ती अचानक झालेली आहे, त्यामुळे काहीतरी खास योजना अशी करून त्यांना जास्तीत जास्त निधी कसा उपलब्ध करून देता येईल या संदर्भात पालकमंत्र्यांची चर्चा आम्ही करणार आहोत.
या ठिकाणी आपण पाहू शकता की कायमच जी परिस्थिती असते ही दोडामार्ग तालुक्यात भयान असते. अशा वेळी कायमच आपल्या नेतृत्वावरती इथे जनतेला न्याय देणारे बाबूराव धुरी सुद्धा आहेत. ते आज जरी विरोधकाची भूमिका बजावत असले तरी नेहमीच ते या ठिकाणी सामान्यांसोबत असतात, शेतकऱ्यांसोबत असतात. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपण पाहतोय की आज सकाळपासून तुम्ही फिरताय आणि एकूण
या ठिकाणी आमच्या केळी घोटगे गावातील केळी नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. जवळजवळ 45,000 ते 50,000 एवढे केळी जे आहेत ते भुईसपाट झालेले आहेत. आमची एकच मागणी आहे की जी नुकसान भरपाई जी दिली जाते ना, एकदम तुटपुंजी आमची शेतकऱ्यांची चेष्टा केली जाते. गुंठ्यामागे 250 रुपये नुकसान भरपाई आज शासन देतं आहे, म्हणजे एका केळीला 10 रुपये नुकसान भरपाई देते. मग आम्हाला ही 10 रुपये नुकसान भरपाई घेऊन आमचं काय भागणार? आमचा जो उदरनिर्वाह आहे तो ह्या केळी बागायतीवर आहे. आज आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तर म्हणून आम्ही एवढीच मागणी करतो की जशा पद्धतीने वन्य प्राण्यापासून गवारेड्या, माकड किंवा जे अन्य प्राणी जे असतील त्या प्राण्यापासून जर केळींचं नुकसान झालं किंवा बागायतीचं नुकसान झालं तर एका केळीमागे 240 रुपये दिले जातात. केरळमध्ये 450 रुपये दिले जातात. मग आमच्या महाराष्ट्रामध्ये 450 रुपये केळीमागे नुकसान भरपाई का देऊ नये? तर शासनाने आम्हाला ही 450 रुपयाची नुकसान भरपाई द्यावी एका केळीमागे, हीच आमची मागणी आहे. जोपर्यंत आम्हाला ही मागणी आमची मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हे पंचनामेच करायचे न करण्यामागचा आमचा हेतू आहे. कारण जर पंचनामे केलेत तर आमच्याकडे कोणीही फिरकून पाहत नाही. गेल्या 3 वर्षामध्ये टोकटे वादळ किंवा अन्य जी वादळं झालीत, असे 3 वादळं झालीत, त्याच्यामध्ये असेच पंचनामे झालेले आहेत. त्याचा रेकॉर्ड आपल्या तहसील कार्यालयामध्ये आहे आणि आतासुद्धा ते पंचनामे करून आम्हाला गुंडाळण्याचा प्रयत्न करत आहे शासन. त्यामुळे आम्ही सर्व शेतकऱ्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की 450 रुपये एका केळीमागे नुकसान भरपाई द्यावी, त्यानंतर आम्ही पंचनामे करण्यास तयार आहोत.